श्री हरिगुरुभ्यो नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रसंग्रहैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मात् विनिसृता. भगवद्गीतेचे माहात्म्य शब्दांतु सांगच्या जायना. भगवद्गीतेचे पठन पाठन आनी मनन अनुसरण कर्तव्य म्हूण सांगताच. आमगेले अम्माले स्थानार राबोवन घेवन आमकां चांग वाट दाखोवचें कोण म्हूण म्हणल्यार तीची भगवद्गीता. बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. मस्त जन्माच्या अंत्यांतु ज्ञान मेळटा. ज्ञान मेळ्ळो तो ज्ञानी तूं खंयकी एकलो परिपूर्ण ज्ञानी देवा पावता. वासुदेवः सर्वः म्हणून सांगतलो तो महात्मा भारी दुर्लभ आसा म्हणून हाजे अर्थ. बहूनां जन्मनामन्ते बहु जन्म कसलो घेता? येसु ಕಾಯಂಗಳ ಕಳೆದು ಎಂಬತ್ತ ನಾಲ್ಕು ಲಕ್ಷ ಜೀವರಾಶಿಯನ್ನು ದಾಟಿ ಬಂದ ಈ ಶರೀರ म्हणून दास साहित्यांत दासवरेण्यान सांगला. जीव मस्त जन्म घेता, अनंत जन्मार येता, तांतू मनुष्य जन्म मेळचे भारी दुर्लभ. क्रिमी कीट पुराय जाता तो मागीर मनुष्य जन्म मेळटा. ಮಾನವ ಜನ್ಮ ದೊಡ್ಡದು, ಇದನ್ನು ಹಾನಿ ಮಾಡಲು ಬೇಡಿ ಹುಚ್ಚಪ್ಪಗಳಿರ ಮುಣ್ಗೇನು ವೈ ದಾಸಾನ आमकां ಎಚ್ಚರಿಕೆ दिला. देवा लागीं भक्तू एके मनुष्य कसल्याक वता, कसन म्हूण मागता. बहु जन्म बहु जन्मांतू मनुष्य कसन करता म्हणून आमी विचार केल्यार मनुष्याल हांतू भक्ताल हांतू चार विध म्हूण लेखे. आस्तिक जावन आशिल्लो मनुष्य भक्तू म्हूण आमी घेतल्यार तातूंत चार विध. एकलो आर्त भक्त खंय, एकलो अर्थार्थी भक्त, एकलो जिज्ञासू आनी आनी एकलो ज्ञानी भक्त.
आर्त भक्त संवसारांतू मस्त विधारी आमकां अर्थ येता, दुःख कश्ट सकड आसता.
आर्त भक्त संवसारांतु विधारी येता, दुःख कश्ट सकट आसता.
सान चेडूं अम्माल पोटांत आसतना समेत तें मागता देवा म्हाका हें बंधनांतल्यान भायर काडी, हांव तुका केन्ना विसरना म्हणटा.
सान चेडूं अम्माल समेत देवा म्हाका भायर काडी, ना विसरना म्हणटा.
जाल्यार भायर आयले कुडरी तें विसरता.
भायर कुडरी विसरता.
आनीक मिगेलो आनंद तांतू मेळटा, मिगेलो आनंद हांतू मेळटा म्हूण एक एक मागशी वता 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 मस्त जन्म काडटा.
आनीक तांतू काडटा.
मागीर वापास वृद्धाप्यार पाविल तेन्ना वापास देवाल्या मागता देवा हे जन्मांत म्हाका कसने करच्या जायनी, हें भवबंधनांतल्यान म्हाका पार कर देवा, अनेक जन्म आयले तेन्ना पुणी हांव तुगेले
मागीर वापास वापास देवाला मागता, देवा करच्या जायना, हांव तुगेलें
चांग रितीर भक्ती करता, सेवा करता म्हूण सांगून मागता.
मागता.
असले आर्त भक्त म्हूण आमी घेतल्यार अर्थार्थी.
असले आर्त भक्त घेतल्यार अर्थार्थी म्हळ्यार प्रत्येक मनुष्याक हांव शांतीर आसूका, समाधानार आसूका, आनंदार आसूका, संतोशार आसूका म्हणून आश आसता.
अर्थार्थी म्हळ्यार प्रत्येक मनुष्याक हांव शांतीर आसूका, हांव समाधानार आसूका, हांव आनंदार आसूका, हांव संतोशार आसका म्हूण न्हू आश आसता. ते संतोश तो खंय सोबिता, तो भित्तेर एक सोण भायर सकट कडेन सोबिता.
संतोश तो खंय सोबिता, भितर एक सोण भायर सकट कडेन सोबिता.
हो दुड्डू मेळ्ळ्यार हांव आनंदार आसता, हांव संवसारांतू घर बांदून घेवन लायक व्हेकलांनी घेवन लायक रितीर आसल्यार म्हाका लायक जाता म्हणून तो लेखता आसता.
दुड्डू मेळ्ळ्यार हांव आनंदार आसता, हांव संवसारांतू घर बांदून घेवन लायक घेवन लायक रितीर आसल्यार लायक जाता म्हणून लेखता आसता.
जाल्यार आनंद भायर ना, ते भितर आसा.
जाल्यार आनंद भायर ना, भितर आसा.
परमात्मान दिल्यार देवची योग्य तें आमकां आसल्यार तें आमकां मेळटा.
परमात्मान दिल्यार देवची योग्यता आमकां आसल्यार तें आमकां मेळटा.
Corona virus corona virus म्हूण सांगून बारीच फेमस जावन गेले.
corona virus corona व्हायरस सांगून बारीच फेमस जावन जाल्यार हाज्या पशी फेमस एक व्हायरस ना जालेलें तें म्हूण म्हळ्यार वासना व्हायरस.
जाल्यार हाज्या पशी फेमस एक व्हायरस आसा आमकां गोत ना जालेलें, खंयचें तें म्हूण म्हळ्यार वासना व्हायरस. ते जन्म जन्मांतरांत समेत आमगेले मागशी येता आसता, आमकां गोत्तूय ना.
ते जन्म जन्मांतरांत समेत येता आसता, आमकां गोत्तूय ते वासना मस्त जन्म घेताचे एक एक जन्मांतू एक एक वासना, एक एक जावका म्हूण सांगून ताजे मागशी आमी धांवता आसता.
ते वासना व्हायरसा निमित्त मस्त जन्म घेताचे आमी. एक एक जन्मांतू एक एक वासना, एक एक जावका म्हूण सांगून ताजे मागशी आमी धांवता आसता. बहु जन्म कसले येता म्हळ्यार आमगेलेच मनाचे, आमगेलेच भितर आशिल्ले मोह, आमगेले भितर आशिल्ले अहंकार,
बहु जन्म कसले येता म्हळ्यार आमगेलेच मनाचे, आमगेलेच मोह, आमगेले भितर आशिल्ले अहंकार,
काम क्रोध लोभ मोह मद मत्सर कसन आसा ताजे मिश्र जावन आशिल्ले
काम क्रोध मिश्र जावन आशिल्ले
आमगेले मनाचे दौर्बल्या निमित्त आमी मस्त जन्म घेवपाक जाता.
आमगेले मनाचे दौर्बल्या निमित्त आमी जन्म घेवपाक जाता.
बहूनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते.
बहूनां जन्मनाम ज्ञानवान मां प्रपद्यते.
ते ज्ञान पावका जाल्यार आमी कशी देवाल भक्ती करका म्हूण सांगल्यार जिज्ञासू जावं आमी, जिज्ञासू भक्त कोण म्हळ्यार देवा म्हाका ज्ञान भक्ती वैरागी दी आनी म्हाका कसने नाका, म्हाका तुगेले विशयान तूं कसने गोतना, तुगेल्या परोक्ष ज्ञान दी देवा, तुगेले भितर आशिल्ले तुगेले चैतन्याचे स्वरूपाचे साक्षात्कार म्हाका करयसी म्हूण घेवन देवाले तो मागता.
ज्ञान पावका जाल्यार कशी देवाल सांगल्यार जिज्ञासू जावं जिज्ञासू भक्त कोण म्हळ्यार देवा म्हाका कसने नाका, म्हाका तुगेले कसने गोतना, परोक्ष ज्ञान दी देवा, भितर आशिल्ले तुगेले चैतन्याचे स्वरूपाचे साक्षात्कार म्हाका करयसी देवाले तो मागता.
तसलो जिज्ञासू भक्ती भक्ताक क्रमेण ज्ञान मेळ्ळू तो तागेलें जीवन चंद्ररीतीरी देवाक समर्पण करता.
तसलो जिज्ञासू भक्ती भक्ताक क्रमेण ज्ञान मेळून तागेलें जीवन रीतीन देवाक समर्पण करता.
संपूर्ण शरणागत जावन घेवन संसारा वयर आशिल्लो मोह सोडून घेवन शरणागतीरी कसने काम करता की तें सकट देवाल प्रितीची गोस्कर म्हूण सांगून करता.
संपूर्ण शरणागत जावन घेवन संसारा वयर सोडून घेवन शरणागती काम सकट देवान प्रितीची
देव देवाक सकट कडेन पळयता, तागेले भितर मात्र भायर विश्वरूप दर्शन जाता.
देव देवाक सकट कडेन पळयता, भितर मात्र भायर विश्वरूप दर्शन जाता.
कंड कंडल्ली विश्वरूप कांबरू तसले महात्मा भारी दुर्लभ.
कंड कंडಲ್ಲಿ विश्वरूप ಕಾಂಬರು तसले महात्मा भारी दुर्लभ.
हांगा वासुदेव सर्वमिति म्हणून कसलेक सांगला म्हणून आमी आलोचन करता.
वासुदेवः सर्वमिति म्हणून सांगला म्हणून आलोचन करता.
वसुदेव म्हळ्यार शुद्ध मन आशिल्लो म्हणून लागता.
वसुदेव म्हळ्यार शुद्ध मन आशिल्लो तशीच
तशीच अत्यंत शुद्ध मनारी शरणागती पावन घेवन देवान दिलेले ज्ञाना निमित्त आमगेले सकड आमगेले सकड जीवनाची देवाक समर्पण केल्यार तागेले दयेन आमकां ज्ञान मेळटा.
अत्यंत शुद्ध मनारी शरणागती पावन घेवन देवान दिलेले ज्ञाना निमित्त आमगेले सकड जीवनाची देवाक समर्पण केल्यार तागेले दयेन आमकां ज्ञान मेळटा.
तागेले निमित्त सकट जावचें तेन विना तृणमपि न चलती म्हणचे ज्ञानारी जगत्यांतु आसून आसना जातले वरी आसून देवा पावतलो ज्ञानींतु ज्ञानी महाज्ञानी महात्मा तो भारी दुर्लभ आसा म्हणून सांगला.
तागेले निमित्त सकट तेन विना न चलती म्हणचे ज्ञानारी जगत्यांतु आसून आसना आसून देवा पावतलो ज्ञानींतु ज्ञान महाज्ञानी महात्मा तो भारी दुर्लभ म्हणून सांगला.
तें ज्ञान कसं न्हय म्हणून आमी अर्थ करून घेवच्याक प्रयत्न केल्यार ताजे दोन उदाहरणां दिवं येता.
ज्ञान कसं म्हणून आमी अर्थ करून केल्यार दोन उदाहरण दिवं.
एक वासुदेवः सर्वमिति
एक वासुदेवः सर्वमिति
हरिपरतरः सत्यं जगत् म्हणून आमी एक वाक्य घेतल्यार हाजे यथार्थ ज्ञान आमी पळोवका शिवाय शब्दार्थ जावं विपरीत ज्ञान जावं न्हय.
हरिपरतरः सत्यं जगत् एक वाक्य घेतल्यार हाचे यथार्थ शब्दार्थ विपरीत ज्ञान न्हय.
हरिः परतरः सत्यं जगत् मिथ्या जगत् मिथ्या म्हणटलो सती जगत मिथ्य न्हय जगत सत्य म्हणून कशी जाता कशी कळटा यथार्थ ज्ञान कसं आसा तो म्हणून आमी आलोचन केल्यार विभूती योगान देवान सांगला
हरिः परतरः सत्यं जगत् मिथ्या जगत् मिथ्या म्हणटलो सती जगत मिथ्य न्हय जगत सत्य म्हणून कशी जाता कशी कळटा यथार्थ ज्ञान कसो आसा आमी आलोचन केल्यार विभूती सांगला
सकड वस्तू भितरी दोळ्याक कसन कसन दिसता आमकां ताजे प्रति एका भितरी हांव ते वस्तूक ते स्वरूप ते गूण दिवच्याक हांव तांतू भितर आसा म्हणून देवान सांगलें.
सकळ एका भितरी हांव ते वस्तूक ते स्वरूप ते गूण भितर आसा
हें एक उदाहरण.
हें एक उदाहरण.
हें उदाहरण आमकां कसन करता म्हळ्यार जगती वय सत्यच हरिः श्रीहरी म्हळलो परतर सर्वोत्तम म्हूण कळची मात्र न्हयशी वासुदेव म्हळलो सर्वोत्तम म्हूण कळची मात्र न्हयशी तो प्रति एक वस्तू प्रति एक दोळे दिशी तसले कसन आसकी ताजे सकळ भितरी ताका ताजे स्वभाव ताजे गूण दिवंक घेवन ताजे भितर आसा.
हें उदाहरण आमकां जगती सत्यच हरिः श्रीहरी म्हळलो परतर सर्वोत्तम मात्र न्हयशी वासुदेव म्हळलो सर्वोत्तम मात्र न्हयशी तो प्रति एक वस्तू सकळ भितरी ताका ताजे स्वभाव ताजे गुण ताजे भितर आसा.
तशें जावन जगत सत्य.
तशें जावन
कलें म्हळ्यार ताजे भितर परमात्मा ना म्हूण जाल्यार जगत ना.
जगत्ती ना.
जगत आसा आमकां दिसता आसा म्हूण जाल्यार ताका कारण परमात्मा.
आसा आमकां दिसता परमात्मा.
परमात्मा कितलें सत्य की तितलें सत्य जगत म्हणून सांगता.
तितलें सत्य जगत म्हणून सांगता.
अनेक उदाहरणां आमी पळयल्यार आमी मुर्ती पुजा करतात.
अनेक उदाहरणां मूर्ती पूजा करतात.
मुर्तीची देव वय, मुर्तीची देव न्हय.
मूर्तीची देव वय, मूर्तीची देव न्हय.
मुर्तीचे भितर अमूर्त रुपारी चैतन्य रुपारी राबून घेवन
भितर रुपारी चैतन्य रुपारी राबून घेवन
आमकां सक्कड दितले कामधेनु कल्पतरू स्वरूपारी पार्थसारथी देवश्च पुरो रामचंद्र देवश्च पुरो कोणें असो मूर्ती देव न्हय.
आमकां सक्कड दितले. कामधेनु स्वरूपारी पुरो असो मूर्ती चैतन्य देव.
मूर्ती भितर आशिल्लें चैतन्य देव. देह भायर म्हूण जाल्यार देव भितर आसता.
देह भायर देव भितर आसता.
जाल्यार वासुदेवः सर्वमिति तशें यथार्थ ज्ञानारी देवाले भारी प्रीती देवाले सेवे करून घेवन प्रीणयामो वासुदेवम म्हणून घेवन सांगल्या वरीची आमगेले आचार्य मध्वाले आनीक तांगेले प्रितीची मस्त शिष्य दासवरेण्य सक्कड जन असले महात्मा जावन आशिल्ले.
जाल्यार वासुदेव सर्वमिति यथार्थ ज्ञानारी देवाले भारी देवाले वासुदेवम सांगल्यावरीची आचार्य मध्वाले आनी तांगेले प्रीतीची शिष्य दासवरेण्य सकट जन महात्मा जावन आशिल्ले.
तांकां सकट जनाक अपरोक्ष ज्ञान जाला.
सकट जनाक ज्ञान जाला.
त्या अपरोक्ष ज्ञाना निमित्त तांणी सकड देवा लागीं आसताची.
परोक्ष ज्ञाना निमित्त सकट देवा लागीं आसताची.
तसले जन्म भारी दुर्लभ आसा, तसले महात्मा भारी दुर्लभ आसा म्हणून हांतू सांगला.
तसले जन्म भारी दुर्लभ भारी दुर्लभ आसा सांगला.
प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं दुर्जनः सज्जनो भूयात् सज्जनः शान्तिमाप्नुयात् शान्तो मुच्येत बन्धेभ्यो मुक्तश्चान्यान् विमोचयेत् म्हणून एक प्रार्थना पार्थसारथी गीताचार्य दावनशील आमगेले देवाल पांय मुळार दवरनु हे दोनी उतर वाक कुसुम देवाल पांय मुळा समर्पण करता.
प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं दुर्जनः शान्तिमाप्नुयात् शान्तो मुच्येत मुक्तश्चान्यान् प्रार्थना. पार्थसारथी गीताचार्य दवरून दोन कुसुम करता.
श्री कृष्णार्पणमस्तु.
श्री कृष्णार्पणमस्तु.